जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नागार्जुन यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. नागार्जुन यांनीच प्रथमतः शून्याचा शोध लावला. ते महान वैज्ञानवादी बौद्ध भिक्षू होते, रसायनशास्त्रज्ञ होते. अनेक गुप्त आजारावरती त्यांनी औषधांचा शोध लावून अनेक आजार बरे केले होते. त्यांच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नागार्जुन यांनी मध्यम मार्ग या तत्त्वज्ञानाची स्थापना केली, ज्यामुळे ते बौद्ध धर्मातील दुसरे Buddha म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या मते सर्व काही परस्परावलंबी आहे, कोणतीही गोष्ट स्वतंत्रपणे अस्तित्वात नाही. ही Shunyata म्हणजे नाहीपणा नव्हे, तर सर्व गोष्टींची परस्पर संबंधितता आहे. नागार्जुन यांचे काही प्रेरणादायी विचार आजही आपल्याला जीवनाचा खरा अर्थ समजावतात. सर्व काही शून्य आहे म्हणून सर्व काही शक्य आहे. ज्याप्रमाणे आरशात चेहरा दिसतो पण तो खरा नसतो, त्याचप्रमाणे मी ही संकल्पना मन आणि शरीरावर अवलंबून आहे, पण ती स्वतंत्रपणे अस्तित्वात नाही. सर्व तत्वज्ञान हे मनाचे खेळ आहेत. खऱ्या सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी कोणताही सिद्धांत पुरेसा नाही. नागार्जुन केवळ तत्वज्ञानी नव्हते, तर ते एक महान रसायनशास्त्रज्ञ आणि धातुशास्त्रज्ञ देखील होते. त्यांना रसायनशास्त्राचे जनक मानले जाते. त्यांनी धातूमधील गुणधर्मांचा अभ्यास केला आणि रसायनशास्त्राच्या क्षेत्रात अनेक प्रयोग केले. त्यांच्या Ras Ratnakar या ग्रंथात धातू शुद्धीकरण, औषध निर्मिती आणि रासायनिक प्रक्रियाचे वर्णन आहे. नागार्जुन यांनी सोन्याच्या शुद्धीकरणासाठी पारा वापरण्याच्या तंत्राचा विकास केला. त्यांनी औषध, वनस्पती आणि खनिजांचा उपयोग करून अनेक रोगांवर औषधोपचार शोधले. त्यांचे शोध प्राचीन भारतातील वैज्ञानिक प्रगतीचे द्योतक होते. नागार्जुन यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्या तत्त्वज्ञानाशी जोडलेला होता. ते म्हणायचे, ज्या गोष्टी आपण अनुभवतो त्या खऱ्या नसतात, त्या मनाच्या प्रक्षेपणामुळे दिसतात. हा विचार आजच्या क्वांटम भौतिकशास्त्राशी जोडला जाऊ शकतो, जिथे वास्तव हे निरीक्षकावर अवलंबून आहे. नागार्जुन यांनी अनेक ग्रंथ लिहिले, ज्यांनी बौद्ध तत्त्वज्ञानाला नवीन उंचीवर नेले. त्यांचा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे मूल माध्यम कारिका. या ग्रंथात त्यांनी Shunyata आणि प्रतित्यसमुत्पाद यावर सखोल विचार मांडले. नागार्जुन यांचे जीवन आणि शिकवण आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतात. सत्य हे नेहमीच मध्यम मार्गात आहे. त्यांनी शिकवले, ना अतिभौतिकवाद ना अति नकारात्मकता, तर परस्परावलंबन आणि शून्यतेच्या सखोल समजुतीतूनच खरी मुक्ती मिळते. त्यांचा आणखी एक प्रेरणादायी विचार आहे, जर तुम्ही तुमचा राग जिंकला तर तुम्ही खरा शत्रू जिंकता. हा विचार आपल्याला स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवण्यास शिकवतो. नागार्जुन यांचे वैज्ञानिक दृष्टिकोन, त्यांचे शोध आणि त्यांचे ग्रंथ आजही आपल्याला प्रेरणा देतात. Bodhisattva Nagarjuna हे प्राचीन भारतातील एक महान रसायनशास्त्रज्ञ, धातुशास्त्रज्ञ आणि आयुर्वेदिक विद्वान होते. त्यांच्या Ras Ratnakar हा ग्रंथ रसायनशास्त्र आणि औषध निर्मिती यांचा आधारस्तंभ मानला जातो. त्यांनी औषध निर्मितीमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आध्यात्मिक तत्त्वज्ञानाचा अनोखा संगम घडवला.
पारद आणि धातुशास्त्र. नागार्जुन यांनी पारदला औषध निर्मितीचा केंद्रबिंदू मानले. त्यांनी पारद शुद्ध करण्यासाठी संस्कार प्रक्रिया विकसित केली, जसे की मूर्छन आणि संनादन. सोने आणि चांदी. त्यांनी सोने, चांदी आणि तांबे यांचे भस्म तयार करण्याच्या पद्धती विकसित केल्या. यासाठी ते धातूंना विशिष्ट रसायनासह मिश्रित करून उच्च तापमानात प्रक्रिया करायचे. धातू आधारित औषधांचा उपयोग दीर्घायुष्य, शारीरिक शक्ती आणि मानसिक स्थिरता वाढविण्यासाठी केला जायचा. आसवन. औषधी द्रव पदार्थ तयार करण्यासाठी आसवन प्रक्रिया वापरली जायची. यामुळे औषधांचे गुणधर्म अधिक प्रभावी होत. संमिश्रण म्हणजे पारद आणि इतर धातूंचे मिश्रण करून औषधांचे नवीन प्रकार तयार केले जायचे. औषधांचे विषारी गुणधर्म काढून टाकण्यासाठी आणि त्यांना सुरक्षित बनविण्यासाठी विशेष प्रक्रिया म्हणजे संस्कार त्यावर केल्या जायच्या. ज्याप्रमाणे कच्च्या धातूला शुद्ध करून सोने बनविले जाते, त्याचप्रमाणे औषध शरीर आणि मनाला शुद्ध करते. त्यांनी औषध निर्मितीला आत्मिक शुद्धीकरणाचे प्रतीक मानले. कोणताही औषधी घटक स्वतंत्रपणे कार्य करत नाही, त्याचे गुणधर्म इतर घटकावर अवलंबून असतात. हा विचार त्यांच्या शून्यतेच्या तत्त्वज्ञानाशी जोडलेला आहे. औषधांचा उद्देश केवळ शरीराचे रक्षण नव्हे, तर मनाला मुक्तीच्या मार्गावर नेणे आहे. यामुळे त्यांनी दीर्घायुष्य आणि आध्यात्मिक प्रगती यांचा समतोल साधला. प्रमुख औषधे आणि त्यांचे उपयोग. नागार्जुन यांनी तयार केलेले काही औषधांचे प्रकार आणि उपयोग खालीलप्रमाणे आहेत. सुवर्णभस्म रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, मानसिक स्थिरता आणि दीर्घायुष्य. रससिंदूर रक्तविकार, त्वचारोग आणि शारीरिक कमजोरी यांच्यावर उपचार. त्रिफळा चूर्ण पचनसंस्था सुधारणे आणि शरीरात डिटॉक्स करणे. पारद आधारित मिश्रणे जटिल रोगांवर उपचार आणि शारीरिक ऊर्जा वाढवणे. वैज्ञानिक आणि आधुनिक प्रासंगिकता. आधुनिक रसायनशास्त्र. नागार्जुन यांनी वापरलेल्या आसवन, सांदांतन आणि संमिश्रणाच्या पद्धती आजही रसायनशास्त्रातील मूलभूत प्रक्रियांशी सुसंगत आहेत. त्यांचा पारदचा उपयोग आधुनिक उत्प्रेरक संकल्पनेशी तुलना करता येईल. त्यांनी विकसित केलेली भस्म निर्मिती आणि हर्बल औषधे आजही आयुर्वेदात वापरली जातात. पर्यावरणीय दृष्टिकोन. त्यांनी वनस्पती आणि खनिजांचा समतोल वापर केला, जो आजही पर्यावरणशास्त्राशी जोडला जाऊ शकतो. नागार्जुन यांनी औषध निर्मितीमध्ये वनस्पती, खनिज आणि धातू यांचा उपयोग करून वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनाचा समन्वय साधला. त्यांनी पारद आधारित औषधे, भस्म निर्मिती आणि हर्बल मिश्रण यांचा विकास केला, ज्याचा उपयोग दीर्घायुष्य, रोगप्रतिकारक शक्ती आणि शारीरिक मानसिक शुद्धीकरणासाठी केला गेला. त्यांचे हे योगदान आजही आयुर्वेद आणि रसायनशास्त्रात प्रेरणादायी आहे. Bhante Nagarjuna हे पूर्णपणे विज्ञानवादी बौद्ध भिक्षू होते. त्यांनी त्यांच्या काळामध्ये असे महान संशोधन कार्य केले होते, ज्याचा प्रभाव जगभरातील लोकांवरती पडलेला आहे. त्यांचे तत्त्वज्ञान शिक्षण घेण्यासाठी जगभरातून विद्यार्थी नालंदा विश्वविद्यापीठामध्ये येत असत. ते नालंदा विश्वविद्यापीठाचे आचार्य देखील होते.
दुसरे Buddha म्हणून जगामध्ये त्यांना ओळखले जाते. परंतु इतिहासकाराने त्यांचा खोटा इतिहास लिहिला की ते ब्राह्मण होते म्हणून. ते ब्राह्मण नव्हते, तर ते मूलनिवासी नागवंशी होते. आंध्र प्रदेशामध्ये त्यांचा जन्म झाला होता. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून भंते नागार्जुन यांच्याविषयी सविस्तर माहिती पुढे घेणारच आहोत. तरी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नागार्जुन हे सातवाहन राजांच्या काळात होऊन गेले. गौतमीपुत्र सतकर्मी यांच्या काळात ते होते. गौतमीपुत्र सतकर्मी यांना त्यांनी पत्र देखील लिहिले होते. त्या ग्रंथाचे नाव आहे Ratnavali. या ग्रंथामध्ये राजाने राज्य कसे चालवावे, आदर्श राज्य म्हणजे काय, जनतेचे कल्याण कसे करावे याविषयी त्यांनी मार्गदर्शन दिलेले आहे.